dhananjay munde यांच्या राजीनाम्यानंतर सध्या संतोष देशमुख हत्या प्रकरणातील अनेक नवनवीन पैलू उलगडायला सुरुवात झाली. अशातच सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी थेट मुख्यमंत्र्यांना चॅलेंज केलं आणि धनंजय मुंडेंच्या विरोधात कोणतेही पुरावे नाहीत असं म्हणणाऱ्या फडणवीसांना उत्तर देत धनंजय मुंडेंनीच वाल्मिक कराडला कशा प्रकारे सरेंडर करायला लावलं याचे पुरावे उपलब्ध असल्याचा दावा केला आणि धनंजय मुंडेंना सहआरोपी करण्याची मागणी केली. एवढ्यावरच न थांबता अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडेंसह 10 जणांना सहआरोपी करा अशी मागणी देखील केली आहे. पण संतोष देशमुख प्रकरणातील 8 मुख्य आरोपींव्यतिरिक्त संतोष देशमुखांच्या हत्येशी संबंध असणारे 10 जण नेमके कोण आहेत? मुख्य आरोपी सोडले तर या नावांचा मीडियामध्येही सारखा उल्लेख का केला जात नाहीये? आंधळे ते मोराळे अशा नावाच्या असणाऱ्या या लिस्टमध्ये धनंजय मुंडेंसोबतच त्यांच्या कोणत्या समर्थकांचं नाव येत आहे? पोलीस अधिकारी आणि प्रशासनातीलही काही लोकांची नावं यात घेण्यात आली आहेत का? सगळं सविस्तर सांगतोय आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. अंजली दमानिया यांच्या मागणीनुसार सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात केवळ मुख्य आरोपींवर मोक्का लावून चालणार नाही, तर या प्रकरणाच्या एकूण 10 सह आरोपींना देखील गजाआड टाकण्यात यावं. या 10 सह आरोपींच्या यादीतलं पहिलं नाव येतं ते माजी मंत्री धनंजय मुंडेंचं. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची धनंजय मुंडेंना संपूर्ण माहिती होती. उलट त्यांनीच वाल्मिक कराडला हाताशी घेऊन हे कृत्य करून घेतलं आणि जेव्हा हे प्रकरण त्यांच्या अंगावर शेकतंय हे त्यांच्या लक्षात आलं, त्यानंतर धनंजय मुंडेंनीच वाल्मिक कराडला सरेंडर करायला लावलं. एवढंच नाही तर या गोष्टीचे आपल्याकडे पुरावे देखील आहेत. त्यामुळे धनंजय मुंडेंना या प्रकरणात सहआरोपी म्हणून ताब्यात घ्यावं अशी त्यांनी मागणी केली आहे. सरपंच संतोष देशमुख प्रकरण तापू लागल्यापासूनच सर्वात आधी मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी लावून धरण्यात आली होती. देशमुखांच्या हत्येचे क्रूर फोटो समोर आल्यावर मुंडेंचा राजीनामा देखील घेण्यात आला खरा, पण त्या दिवसापासून या प्रकरणात मुंडेंना सहआरोपी करण्यात यावं याचा रेटा वाढला होता. अंजली दमानिया यांनी मुंडेंच्या राजीनाम्यानंतर या प्रकरणात मुंडेंचा थेट हस्तक्षेप कसा होता याचे पुरावे समोर आणायला सुरुवात केली आहे. त्यामुळे आता या पुराव्यांच्या आधारे धनंजय मुंडेंना सहआरोपी केले जाणार का ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यानंतर सहआरोपी म्हणून दुसरं नाव येतं ते balaji tandale याचं. balaji tandale हा धनंजय मुंडेंच्या अत्यंत जवळचा कार्यकर्ता, पण संतोष देशमुख हत्या प्रकरण धनंजय मुंडेंच्या अंगावर येत आहे असं जाणवल्यावर balaji tandale यानेच धनंजय देशमुखांनी आरोपींना पोलिसांनी नाही तर आम्ही शोधलंय असं सांगितलं आणि त्यानं असं सांगितलं म्हणून धनंजय मुंडे balaji tandaleवर प्रचंड संतापले होते. त्यामुळे या प्रकरणात balaji tandale याचाही सहभाग असल्याची शक्यता आहे. आरोपी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांच्या अटकेवेळी balaji tandale पोलिसांसोबत होता. मात्र तांदळे हा धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडचा निकटवर्ती असल्याचं दमानिया यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आरोपींच्या निकटवर्तीयाला सोबत घेऊन त्याचीच गाडी वापरून पोलीस कसा काय शोध घेऊ शकतात असा सवाल दमानिया यांनी उपस्थित केलाय. या प्रकरणात सहआरोपी म्हणून तिसरं नाव येत आहे ते shivling morale याचं. 31 डिसेंबर रोजी shivling morale यानं वाल्मिक कराडला आपल्या स्वतःच्या स्कॉर्पिओ गाडीतून पुण्यातल्या सीआयडी ऑफिसमध्ये ड्रॉप केलं होतं आणि त्याच दिवशी walmik karad सरेंडर झाला होता.
त्यामुळे या प्रकरणी shivling morale याचं देखील सहआरोपी म्हणून नाव येत आहे. मोराळे जेव्हा मीडियाला सामोरं गेला होता तेव्हा त्यानं माझी गाडी केवळ वाल्मिक कराडला सीआयडी ऑफिसला सोडण्यासाठी होती, आरोप सिद्ध झाला तर माझ्यासारखा कार्यकर्ता भर चौकात फाशी घेईल असं स्टेटमेंट देखील त्यानं केलं होतं. मात्र वाल्मिक कराडवर मोक्का लागल्यापासून हा मोराळे पुन्हा केव्हाच मीडियासमोर आलेला नाहीये. यात सहआरोपी म्हणून चौथं नाव येत आहे ते sarang andhale याचं. कारण हे हत्या प्रकरण घडल्यानंतर घडणाऱ्या प्रत्येक घटनेची माहिती sarang andhale Dhananjay मुंडेंपर्यंत पोहोचवत होता असं मत अंजली दमानिया यांनी व्यक्त केलंय. sarang andhale याचं नाव मुद्दामहून चार्जशीट मधून वगळण्यात आलंय, कारण जर आंधळे रेकॉर्डवर आला असता तर त्याचा फोन जप्त होऊन या हत्येचं मुंडे कनेक्शन समोर येईल म्हणून त्याला वाचवलं जात असल्याचा दावा दमानिया यांनी केला होता. याशिवाय पाचवं नाव येत आहे ते एलसीबीचे अधिकारी गित्ते यांचं. संतोष देशमुख यांचं वाल्मिक कराडच्या सहकाऱ्यांनी अपहरण केलं असल्याची माहिती एलसीबीचे अधिकारी गित्तेंना माहिती मिळाली होती, तरीही त्यांनी काहीच कारवाई केली नव्हती. आणि कायद्यानुसार जर सकृत दर्शनी पुरावा असेल तर कारवाई झाली पाहिजे, पण हा कायदा गित्तेंनी मोडला आणि माहिती मिळूनही कसलीच कारवाई केली नाही. त्यामुळे संपूर्ण प्रकरणात एलसीबीचे अधिकारी गित्ते देखील सहआरोपी होऊ शकतात. यात सहावं नाव समोर येत आहे ते dr. sambhaji vaibse यांचं. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर dr. sambhaji vaibse आणि त्यांच्या पत्नी या हत्याकांडातील आरोपींना फरार होण्यात मदत करत होते आणि त्यानंतर हे दोघी फरार झाले. या प्रकरणात त्यांनी गुन्हेगारांना बचावासाठी सहकार्य केलं होतं, त्यामुळे यात त्यांना देखील अटक होऊ शकते. यातलं सातवं नाव आहे ते म्हणजे बीडचे एसपी avinash bargal यांचं. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बारगळांनी केलेल्या तपासावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात होते. एवढंच नाही तर बारगळांनी स्वतः या प्रकरणातील आरोपींना अभय दिलं होतं असेही तेव्हा त्यांच्यावर आरोप झाले. त्यामुळेच त्यांची बीडहून बदली देखील करण्यात आली होती. त्यामुळेच या प्रकरणी सहआरोपी म्हणून त्यांचंही नाव समोर येत आहे. आठवं नाव आहे ते PSI Rajesh Patil यांचं. संतोष देशमुखांचं अपहरण झालं त्यानंतर मस्साजोगचे सगळे ग्रामस्थ मिळून त्यांचा शोध घेत होते. मात्र हे शोध कार्य सुरू असताना बरोबर अपहरणानंतर 3 तासातच PSI Rajesh Patil यांना संतोष देशमुखांचा मृतदेह सापडला. यावेळी अख्खं गाव मिळून शोध घेत असताना बरोबर राजेश पाटलांना त्यांचा मृतदेह सापडला. यावरून या घटनेची त्यांना पूर्वीपासून माहिती होती असाही संशय व्यक्त केला जातोय. त्यामुळे सहआरोपी म्हणून त्यांचे नाव समोर येत आहे. केजमधील विष्णू चाटेच्या ऑफिसमधील सीसीटीव्ही फुटेजमध्ये 29 नोव्हेंबर 2024 रोजी वाल्मिक कराडसह त्याच्या गँगसोबत rajesh patil ही कार्यालयात हजर होते. तसेच सीसीटीव्ही पुराव्यानुसार हत्येपूर्वी 8 डिसेंबर 2024 रोजी आरोपी सुदर्शन घुले याच्यासोबत rajesh patil यांची केजमधील हॉटेलमध्ये भेट झाल्याचा सीसीटीव्ही फुटेजही समोर आला होता.
सहआरोपी म्हणून 9वं नाव येत आहे ते पोलीस इन्स्पेक्टर prashant mahajan यांचं. संतोष देशमुख हत्या प्रकरणात prashant mahajan यांच्या भूमिकेवर आणि त्यांच्या तपास कार्यावर संशय व्यक्त केला जात होता आणि या हत्येच्या घटनेनंतर त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलं होतं. त्यामुळे यात सहआरोपी म्हणून त्यांचंही नाव येत आहे. आणि या प्रकरणातलं 10वं आणि शेवटचं नाव आहे ते पोलीस इन्स्पेक्टर bhagwat shelar याचं. walmik karad आणि इन्स्पेक्टर bhagwat shelar यांच्यात पूर्वीपासून चांगले संबंध होते, त्यामुळं त्यांनीच walmik कराडचा बचाव केला असावा असा त्यांच्यावर वेळोवेळी संशय व्यक्त केला जात होता. त्यामुळे या सहआरोपी म्हणून PI bhagwat shelar यांचे नाव येण्याची शक्यता आहे. ही झाली संतोष देशमुख हत्या प्रकरणातील 10 लोकांची नावं आणि त्यांची कारनामे, ज्यांना सहआरोपी म्हणून घोषित करा अशी मागणी अंजली दमानिया करतायत. पण अंजली दमानिया यांच्या म्हणण्यानुसार जर यांना सहआरोपी म्हणून घोषित करण्यात आलं आणि त्यांच्यावर कारवाई झाली तरीही यांपैकी नेमके कोणाकोणावरचे आरोप सिद्ध होतात आणि कोणत्या आरोपींना शिक्षा सुनावली जाते हे बघणं देखील महत्वाचं असणार आहे. आता या प्रकरणात अजून कोणकोणती वळण येतील, कोणाकोणाची नावं येतील ते पोलीस तपासातच कळेल. पण तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगाल आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.